मालमत्ता करवसुली ठेका पद्धतीनं दिल्यानं अकोलेकरांची होणारी लूट थांबवण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानं वंचित आघाडीतर्फे एक मिस कॉल एक सही मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम शहराच्या विविध 36 भागात राबवण्यात आली. akola महानगरपालिकेनं 21 ऑगस्टपासून मालमत्ता कर, पाणीपट्टी, बाजार कर वसुलीचं कंत्राट स्वाती इंडस्ट्रीज या कंपनीला दिलं. मात्र कंत्राट मिळाल्यानं कंपन्या महानगरपालिकेला अपेक्षित कर वसूल केला जात नसल्यानं मनपासमोर कमी वेळात कर वसुलीचं मोठं संकट उभं राहिलं आहे. वसूल झालेल्या महसुलात 8.49% रक्कम ही कंपनीला मिळणार आहे. या अभियानातील स्वाक्षरी स्टॉलला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, प्राध्यापिका अंजली आंबेडकर, सुजात आंबेडकर यांनी भेट देऊन नागरिकांना स्वाक्षरी करण्याचं आवाहन केलं होतं.
महिन्यापासून वंचित बहुजन आघाडीतर्फे आंदोलन करण्यात येत आहे. आम्ही फक्त स्टंटबाजी न करता आंदोलन करतो आहे. आम्ही विभागीय कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यापर्यंत, विरोधी पक्षनेत्यापर्यंत, राज्यपालापर्यंत याची मागणी केली होती की अकोल्यातील जे खाजगीकरण करण्यात आले आहे स्वाती इंडस्ट्री या नावाचं, हे बंद करावे. याकरता 5 दिवसाचं आझाद मैदान येथे उपोषणसुद्धा करण्यात आले आहे. आझाद मैदान उपोषणा दिवशी तिथल्या सचिवांनी माननीय आयुक्तांना फोन करून सांगितलं की 2 दिवसात निर्णय घ्या. त्यानंतर आम्ही माननीय आयुक्तांना भेटलो होतो व सांगितलं की तुम्ही निर्णय क्षमता घ्या व निर्णय घ्या. अकोलेकर पूर्ण maharashtra त जे नाही आहे ते अकोल्यात का? खाजगीकरणाच्या माध्यमातून 1500 कोटीचा खाजगी कॉन्ट्रॅक्ट देण्याचा उद्देश काय व 1500 कोटीचा कॉन्ट्रॅक्ट द्यायमागचा कोण भाजपचा नेता हा आहे याची आम्ही प्रकरण मागतोय, चौकशी मागतोय, पण अद्याप चौकशी भेटली नाही. त्यामुळे आज 26 ठिकाणी अकोल्यात आम्ही स्वाक्षरी अभियान केले. जवळपास 1 लक्ष सह्या आज तुमच्यासमोर आम्ही जमा केल्या व आता आयुक्तांकडे सुपूर्द करतो आहे.